नमस्कार. आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये हे सर तुळजापूरवरून आलेत. अगदी आपल्या आईच्या अं, म्हणजे आई आई आपल्या ज्या गावात आहे त्या गावातनं तुळजापूर मधून आले, त्यामुळे मला अतिशय मनाला छान आणि आनंद तर वाटलेलाच आहे. आणि यांचं नाव गुरुवर्य पप्पू दादा देवकर. हे सोलापूरवरनं, तुळजापूरवरनं आपल्याकडे खरेदीला आलेले आहेत. त्यांनी आपल्याकडनं खरेदी बघा काय केलंय. आपल्या मांडरच्या काळूबाईचं पेंडंट आणि अशी चेन, आपल्या तुळजापूरच्या आईंचं पेंडंट आणि चेन, हा हस्तिदंत कडा, फार सुंदर रेखीव आपण हे हँडमेड केलेलं आहे डिझाईन, जे आपण नेहमीच कस्टमाइज करतो त्या पद्धतीतलं. आणि सगळ्यात सुंदर असं रेखीव की अगदी सोन्यालाही गप्प बसवेल असं आई साहेबांचं ताईत आणि चेन अगदी हे असं. हे असे त्यांनी चार पाच वस्तू आपल्याकडनं आज खरेदी केलेल्या आहेत. तर अं, देवकर दादा, काय सांगू शकाल माझ्या इतर कस्टमरला आणि आपल्या सर्व्हिसमध्ये कसं किंवा काय आपली ज्वेलरी बाबतीत काय सांगू शकाल?
तिथे येऊन आम्हाला पण आनंद झाला आणि इथली ज्वेलरी आम्हाला खूप आवडली.
बाकी अजून तुम्हाला म्हणजे फिनिशिंग काही ऑर्डर असेल तर आपण ऑनलाईनही करू शकतो.
हो.
तर अजून कस्टमरला तुमच्या ह्याचे काय सांगू शकताल की नेहमी खरेदी असं गणमाळीचा कोणाचा काही कार्यक्रम असेल आणि आता सोनं तर एवढं महाग झाले, तर नक्कीच आपण ते इतरांना तुम्ही काय सांगू शकता कस्टमरला असं?
त्यांनी एक वेळ या दुकानाला भेट द्यावी.
Thank you. त्यांनीच घेतलेलं एकदा जवळनं बघू शकता. फक्त आवडलं की तुम्ही एकच काम करायचंय, छान स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, खाली व्हॉट्सअप दिलेल्या नंबरवर आपली ऑर्डर बुक करायची. कारण आता तोळ्यातलं आणि अगदी तोळ्यातलं ग्रॅममध्ये करून देणारं संपूर्ण महाराष्ट्रातील एकमेव ज्वेलर्स ते म्हणजे आपलं विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स. तर नक्कीच खाली दिलेल्या नंबरवर आपली ऑर्डर बुक करा आणि असं छान छान ऑर्डरसाठी नक्की प्रत्यक्षात संपर्क साधा. प्रत्यक्षात नसेल तर आपलं ऑनलाईनही चालू आहे. पुण्यामध्ये लक्ष्मी रोडला एक ब्रांच आहे आणि कुमठेकर रोडला एक ब्रांच आहे. तर नक्कीच संपर्क साधा. छान छान वस्तू तुमच्या मनातल्या तुमच्या प्रत्यक्षात ठेवण्याचा शंभर टक्के प्रयत्न असेल. धन्यवाद.